तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
मांगूर फाट्यावर कॉलम ब्रिज मंजूर व्हावा, नामदार नितीन गडकरी यांच्याकडे आमदार शशिकला जोल्ले यांची मागणी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वेदगंगा नदीवर मांगूर फाट्यापर्यंत सहापदरीकरण रस्ताकाम होत असलेल्या फ्लाय ओव्हर ब्रिजमुळे महामार्गाच्या पश्चिमेकडील 15 गाव पाणीपुरवठा वाढून महापुराचा धोका वाढणार आहे. त्यामुळे संभाव्य होणाऱ्या शेतीचं नुकसान लक्षात घेऊन 15 गावातील नागरिकांनी येथे 700 मीटर अंतरावर पिलर पूल व्हावा अशी मागणी केली होती. याबाबत विविध लोकप्रतिनिधींना निवेदनही देण्यात आलं होतं. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांनी कॉलमचा ब्रिज व्हावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. दरम्यान निपाणीमधील कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी आले असताना आमदार शशिकला जोल्ले यांनी कॉलम ब्रिजबद्दल नामदार नितीन गडकरी यांच्याशी चर्चा करून कॉलम ब्रिज व्हावा अशी मागणी केली. त्यांनी केलेल्या मागणीची गडकरी यांनी तात्काळ दखल घेत लवकरच कॉलम ब्रिज मंजूर करू असं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे वेदगंगा नदी काठावरील 15 गावातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून जोल्ले दाम्पत्याचे आभार मानले आहेत.